मी शिवशाहू फुले आंबेडकरांचा बच्चा आहे, परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही, आमदार सिद्धार्थ खरात. मलकापूर येथे तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित बुद्धभीम गीतांच्या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून मेहकर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात हे होते, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजाभाऊ साळवे हे होते, तर प्रमुख उपस्थितीत संचेती व मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर राष्ट्रीय प्रबोधनकार अनिरुद्ध वनकर यांनी यावेळी गीतांच्या माध्यमातून उपस्थितांचे प्रबोधन केले. उद्घाटन प्रसंगी बोलत असताना आमदार सिद्धार्थ खरात म्हणाले की शिवशाहू फुले आंबेडकर हे एकच मिशन, समतामूलक समाज हेच उद्दिष्ट समोर ठेवून काम करणार आहे. भारताला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झालीत, परंतु अद्यापही सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय या समाजाला मिळाला का, असा सवाल देखील यावेळी त्यांनी उपस्थित केला. विषमतामूलक समाज कोणी निर्माण केला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. समतामूलक समाज निर्माण करण्याचे स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितले होते, ते या गेल्या पंच्याहत्तर वर्षात का होऊ शकले नाही, असा सवाल देखील यावेळी उपस्थित केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव घेऊन दलाली करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवण्याची आता वेळ आली असल्याचे देखील त्यांनी मत व्यक्त केले. यावेळी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या मान्यवरांचा देखील सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते.
रक्त पिणारे सारे सारे वाडे लोळविणारा मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा, मी वादळ वारा.
उबाठाचे शहर अध्यक्ष, पुण्यनगरीचे वार्ताहर गजूभाऊ ठोसर यांचा सत्कार मेहकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या सगळ्या महापुरुषांचं विचाराचा बाळकडू प्यालेला सिद्धार्थ खरात आहे. आणि म्हणून ज्याला कुणाला जमलं नाही, पंधरा वर्ष एक बोगस माणूस त्या ठिकाणी काम करत होता, कुणाला हरवता आलं नाही. तीन महिन्यामध्ये राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी प्रचंड मतानं त्या ठिकाणी मी निवडून आलेलो आहे. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचा मी एकटाच आमदार आहे, हरकत नाही. नाही तुम्हाला माहिती कुठून आलेलो आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आपलं मिशन एकच आहे, फुले शिवशाहू आंबेडकर चळवळ हे आपलं एकच मिशन आहे. जिथे कुठे महाराष्ट्रामध्ये असेल, मेहकरमध्ये असेल, बुलढाण्यामध्ये असेल, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल, अत्याचार होईल, ज्या ज्या ठिकाणी माझा समाज बांधव अडचणीत येईल, त्या ठिकाणी सिद्धार्थ खरात धावून आल्याशिवाय राहणार नाही. पूर्वी मला अडचणी होत्या, आता अडचणी नाही. आकाशामध्ये आता मुक्त फिरणारा पंछी आहे मी. माझ्या समाजाची सामाजिक उन्नती करणं हे माझं काम आहे. मित्रांनो, पंच्याहत्तर वर्ष झाली भारत स्वतंत्र झालेला आहे. समता, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुत्व याच्यावर आधारित आपली लोकशाही, मूल्यावर आधारलेली लोकशाही चालू आहे. काय दिलेलं आहे भारतीय संविधानानं? आपण नेहमी प्रास्ताविक वाचतो, तुम्ही वाचता, मी वाचतो. आणि या ठिकाणी वादळ वारा प्रेम आमचे मित्र आपले. न्याय म्हणजे काय? राजकीय न्याय, सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, समता, स्वातंत्र्य याच्यावर आधारित आपली लोकशाही आहे. पण या पंच्याहत्तर वर्षामध्ये सामाजिक न्याय झाला का? आर्थिक न्याय मिळाला का? राजकीय न्याय मिळालेला आहे का? मिळालाय का? नाही मिळाला. आर्थिक न्याय मिळाला का? नाही मिळाला. पंच्याण्णव टक्के लोक आज गरीब आहेत आणि पाच टक्के लोकांकडे पंच्याण्णव टक्के संपत्ती आहे. पंच्याण्णव टक्के लोकांची संपत्ती पाच टक्के लोकांकडे आहे आणि पंच्याण्णव टक्के लोक गोरगरीब आहे. तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळालेलं आहे का? नाही. आजही गरिबी आहे, आजही अडचणी आहे, आजही बेरोजगारी आहे. शेतकऱ्याचे प्रश्न तसेच आहेत. कोणी निर्माण केली ही आर्थिक असमता? कोणी ही विषमता ठेवली आहे? हे विषमता मूलक समाज कोणी निर्माण केलेला आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला स्वप्न दिलेलं आहे. काय स्वप्न आहे? समतामूलक समाज. समतामूलक समाज निर्माण करणं बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आहे. आणि हे स्वप्न भारतीय लोकशाहीच्या माध्यमातून, समता, न्याय आणि स्वातंत्र्याच्या माध्यमातून पूर्ण व्हावं असं सांगितलेलं आहे. परंतु जे जे म्हणून आज राज्यकर्ते राज्य करतायत त्यांनी आपल्याला आर्थिक न्याय दिलेला नाही, सामाजिक न्याय दिलेला नाही आणि राजकीय न्याय सुद्धा न्याय दिलेला नाही. आज बौद्धांना राजकारणामध्ये स्थान आहे का? आहे का? नाही आहे. आज त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे का? नाही आहे. बुलढाणा जिल्ह्याचं तुम्हाला एक गणित सांगतो. महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न चार लाख आहे.
कुठे पाच लाख आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये दहा लाख आहे. बुलढाणा जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न किती आहे? किती आहे संचेती साहेब माहिती आहे का? अठ्ठ्याऐंशी हजार आहे. कुठं नेऊन ठेवलाय बुलढाणा जिल्हा? कुठं नेऊन ठेवलाय हा समाज? आणि म्हणून बुलढाणा जिल्हाच मागास आहे, त्याच्यामध्ये आपण आणखी मागास आहे. अरे कधी भरायचं हे आर्थिक उन्नती आपण कधी करायची? आपली बेरोजगारी ते नाही, एम I D C नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न नाहीत, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही. आणि म्हणून हे प्रश्न सोडवण्यासाठी आर्थिक उन्नती, आर्थिक न्याय देण्याच्या दृष्टीनं आपला सगळ्यांना आता पावलं उचलावं लागतील. सामाजिक समता नाही, एकीकडे स्वातंत्र्य पण समता नाही. या समाजाचं त्या समाजासोबत पटत नाही, त्या समाजाचं त्या समाजामध्ये पटत नाही, याची या समाजाला त्या समाजाविरुद्ध भडकवण्यात येतं. अरे हे सामाजिक समता नाही. एकीकडे स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्य आहे पण सामाजिक बंधुत्व नसेल तर आपल्या स्वातंत्र्याला अर्थ नाही. म्हणून सामाजिक बंधुभाव आपल्याला निर्माण करायचा आहे. असे अनेक कामं आपल्याला करायचे आहेत. आणि म्हणून यापुढं आता जो आपला लढा आहे तो आपल्या उन्नतीसाठी आहे, प्रगतीसाठी आहे, बेरोजगारासाठी आहे, शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी राहणार आहे. हा सिद्धार्थ खरात महाविकास आघाडीचा एकटा आमदार या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. पण घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी असणार आहे. तुम्ही मला आवाज द्या, राजूभाऊ कधी अडचण आली तर मला सांगा, कधी मी चोवीस तास या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. आणि कुठेही अन्याय झाला, कुठेही अत्याचार झाला तर मी त्या ठिकाणी धावून येणार आहे. आणि चांगल्या माणसाच्या पाठीमागे उभं राहा, जे चळवळीशी इमानदार आहेत त्यांच्या पाठीमागे उभं राहा, बेमानांच्या पाठीमागे उभं राहू नका. आपल्यामध्ये आपल्याकडे बेमानांची खूप मोठी पैदास निर्माण झालेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतात, बाबासाहेब आंबेडकरांची नावं घेतात आणि दलाली करतात. अशा दलालांना ओळखा, या दलालांना आता ओळखा, या दलालांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. आंबेडकरी चळवळीला निस्तनाबूत करणारे हे जे किडे आहेत, शेणकिडे, या शेणकिड्यांना आता मातीमध्ये गाडण्याची वेळ आलेली आहे. शेणकिडे कोण आहेत ओळखा, हे शेणकिडे कोण आहेत ओळखा. समाजाला उभं राहायचंय. आतापर्यंत यांनी या कारणा कारणास्तव किंवा त्या कारणा कारण पुढे केलेलं आहे, समाजाला फसवलेलं आहे. असे शेणकिडे जे आहेत समाजामध्ये, या शेणकिड्यांना आता बाजूला करण्याची वेळ आलेली आहे. फुले शाहू आंबेडकरांचा आवाज या महाराष्ट्रामध्ये बुलंद होणार आहे. महाराष्ट्रामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांशिवाय कोणताही विचार इथे येणार नाही, चालणार नाही. हा महाराष्ट्र छत्रपती शिवा शिवाजी महाराजांचा आहे, हा महाराष्ट्र महात्मा फुल्यांचा आहे, हा महाराष्ट्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे, यांचाच हा महाराष्ट्र आहे, कुणाचाही महाराष्ट्र असणार नाही. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये जो काही जो काही वंचित आहे, जो काही पीडित आहे, जो काही दबलेला आहे, आतापर्यंत ज्यांचा आर्थिक विकास झालेला आहे झालेला नाही, उन्नती झालेली नाही, हे पाप कोणी केलेलं आहे? हे विषमतेचं पीक कोणी आणलेलं आहे? कोण याला जबाबदार आहे? भारताची राज्यघटना त्याला जबाबदार आहे का? संविधान जबाबदार आहे का? मग काय सांगितलं बाबासाहेबांनी? संविधान चांगलं आहे, संविधानाची जो कोणी अंमलबजावणी करणार आहे त्याची ती जबाबदारी आहे. आणि म्हणून जो कोणी कोणीही असेल, कोणीही असेल, छोटा असेल, मोठा असेल, मायका लाल असेल, संविधानाची अंमलबजावणी जो करेल तोच आपला माणूस राहणार आहे. आणि म्हणून यापुढं संविधानाची अंमलबजावणी करणाऱ्या माणसाचीच आपल्याला यापुढे साथ द्यायची आहे आणि तशीच माणसं आपल्याला निर्माण करायचं आहे. छत्रपती शिवराय, महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन जाणारी चळवळ न्यायची आहे. केवळ चळवळही चालवायची आहे, आर्थिक उन्नती करायची आहे, विकासाच्या नव्या वाटा शोधायचा आहे. या सगळ्या कामामध्ये सिद्धार्थ खरात तुमच्या सोबत असणार आहे. यापुढे नवीन वातावरण, एक नवीन हवा, परिवर्तनाची हवा या बुलढाणा जिल्ह्यामध्ये वाहणार आहे. आणि केवळ बुलढाण्यातच नाही, हे वातावरण महाराष्ट्रामध्ये पसरवल्याशिवाय राहणार नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा बच्चा आहे, परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. समतामूलक समाज हे आमचा अंतिम उद्दिष्ट आहे.